आज आम्ही निघतोय भारतात येण्याकरता. रस्त्यात जेवणाकरता मी इथे पुऱ्या तळून घेते तिखट मिठाच्या. एरोप्लेनमधलं जेवण मला कधीच आवडलं नाही आहे, त्यामुळे मी नेहमी घरूनच नेणं प्रिफर करते. आणि येस, लहान मुलं पण आहेत सोबत, त्याच्यामुळे तिखट मिठाच्या पुऱ्या आणि चटणीचा बेत आहे. बॅगेचा वेट चेक करतोय निघण्यापूर्वी आणि सगळ्या व्यवस्थित आहेत. वेट सगळ्यांचं व्यवस्थित आहे. आम्हाला फिफ्टी एल बीज अलाउड आहे. आम्ही एअर इंडियाने येतोय. That was the only airline जी आम्हाला डायरेक्ट होती. सो येस, आता निघालोय आम्ही. आता न्यूयॉर्कला जातो. आपलं हॉटेल <laughs> हाय, आपलं तिथे हॉटेल बुक केलंय. आम्ही सकाळी गाडी आणली आहे रेंटवर आणि तीच आम्ही तिकडे एअरपोर्टला नंतर ड्रॉप करू. So that's the plan. आता आपण निघूया, बॅगा गाडीत ठेवू आणि मग न्यूयॉर्कला निघू. बॅग्स रेडी आहे. ही आपली रेंटवर घेतलेली कार. आता आपण सगळं सामान ठेवूया. तिकडे आमच्या समोरचे पण मूव्ह होतात ते. <laughs> Let's go. आम्ही निघालो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया मोरया.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आणि येस, फायनली आम्ही निघालो आहोत.
Yes.
<laughs> आता आम्ही थांबलोय रेस्टरूमला, कारण थोडंसं कॉफी वगैरे घेऊया. आजच्या दिवशी आम्ही न्यूयॉर्कला थांबतोय. रात्री आपण न्यूयॉर्कमध्ये राहणार आहोत. तिथे मॅरियट हॉटेल बुक केले आहे एअरपोर्टचंच. सो तिथून एअरपोर्ट अगदी पाच मिनिटांवर आहे. उद्या सकाळी आपली लगेचच फ्लाईट असल्यामुळे आम्ही जवळचंच मॅरियट बुक केलं आहे. सो येस, आज रात्री तिथे जाऊ, म्हणजे छान झोप वगैरे पण होईल आणि मग सकाळी फ्रेश होऊन आपण एअरपोर्टला जाऊया. इथून आपल्या घरापासून साधारण आपल्याला दोन अडीच तासांवर न्यूयॉर्क आहे. सो येस, आम्हाला निघून आता ऑलरेडी एक तास झाला आहे. आम्ही आता इथे सर्व्हिस एरियाला थांबलोय आणि आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत भारतात येण्याकरता.
Yes.
J F K airport. Sunset किती सुंदर दिसतोय. अरे, आपण आता न्यूयॉर्कला आलोय आणि इथे थोडीशी ट्रॅफिक लागली आपल्याला.
आपण आता अर्ध्या तासात आपल्या हॉटेलला पोहोचू. अरिन झोपला आहे, अनुरागचं काहीतरी चाललंय. <laughs> तर येस, अर्ध्या तासात हॉटेलला पोहोचू, चेक इन वगैरे करू आणि आताचा प्लॅन फक्त झोपायचं आहे आणि मस्त आराम करू. उद्याचा प्रवास आहे लांबचा, चौदा तासांची फ्लाईट आहे, डिरेक्ट फ्लाईट आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. तर येस, उद्या सकाळी लवकर उठायचं आणि एअरपोर्टला जायचं. आता आपण आधी हॉटेलला जाऊ. हे आपलं आज रात्रीचं हॉटेल आहे, हॉटेल मॅरियट. आपण इथे थांबतोय. इथून एअरपोर्ट फक्त पाच मिनिटांवर आहे. आपण आता बॅगा घेऊन जाऊ. आम्ही जस्ट चेक इन केलंय, आता लिफ्टमध्ये आहोत, आपल्या रूमवर चाललोय. आता आम्ही झोपतो, सकाळी लवकर फ्लाईट आहे, सो भेटूया सकाळी डायरेक्ट न्यूयॉर्कच्या एअरपोर्टला. इथे एअरपोर्टसाठी त्यांची शटल पण आहे, तर आपण आता निघूया. रेडी? Let's go. अरे बॅग लोटायची. हां, चल चल चल. रात्री आपल्याला यायला अंधार झाला होता म्हणून मी तुम्हाला हे परत दाखवते. तर इथे आपण आज रात्री राहिलो, काल रात्री राहिलो आणि आता आपण एअरपोर्टला निघूया. सकाळी सकाळी ही फुलं बघून इतकं प्रसन्न वाटतंय हॉटेलच्या बाहेर. खूप सुंदर फुलं लावली आहेत. इथे तुम्हाला असं वाटेल आपण भारतातच आहोत, <laughs> अजिबात वाटत नाहीये हे न्यूयॉर्क आहे.
Use the left lane to take the I six seventy-eight South ramp. In a quarter mile, use the left lane to take the I six seventy-eight South Van Wyck Expressway ramp to Kennedy Airport Belt Parkway.
आपण आता निघालो एअरपोर्टला. सकाळी सकाळी ऑफिसेसला जाणाऱ्यांची गर्दी आहे थोडी, पण आपण पोहोचतोय दहा दहा मिनिटात. हे आपल्या इकडे बॅग्स आपण कार रिटर्न केली आणि आता आपण पुढे जाऊ. आमचा अनु आता खूप हाताशी येऊन गेला आहे, सगळी मदत करतो. <laughs> पटापट पटापट त्याने बॅगा धरल्या, कार्टवर ठेवल्या. आपण आता आलो एअरपोर्टला. इकडे आता एअरबस येईल आपली, एअरबसवरून मग आपण जाऊ आपल्या टर्मिनलला. अरे बापरे, फुल आहे.
Stopping at all airline terminals while also streamlining our roadway network.
हळू धरून ठेवा.
We apologize for any construction period as we work to deliver the modern.
अरे आपण आलोय, आपण आता इथे चेक इन करू लगेज आणि त्यानंतर मग सिक्युरिटी चेक एकदा झाला की मग आपण निवांत होऊ. मोठं मग टेन्शन चाललं जातं. आणि हे इकडे पिल्लू माझ्याजवळ आहे. इथे हे सगळे आपले चेहरे एअर इंडियाने येतोय. सो
तर इथे आपण चेक इन केल्या बॅग्स. आता हे स्ट्रोलर पण द्यायचं आहे.
सिक्युरिटी चेकसाठी थांबलोय. चेकिंग वगैरे सगळं झालंय आणि आता गेटकडे आम्ही चाललोय. सो आता रिलॅक्स आहोत. बॅगेचं पण वेट बरोबर झालं, सगळं व्यवस्थित झालंय. तीन तास आहेत अजून आम्हाला प्लेन बोर्डिंग सुरू व्हायला. आम्हाला जवळजवळ दोन तास झाले, तर आम्ही ऑलरेडी दमायला द- थकल्यासारखं झालंय, कारण सकाळी पहाटे लवकर उठलोय, नीट झोप पण झाली नाहीये. बट येस, एक्सायटेड आहोत सगळ्यांना भेटण्याकरता. आता लवकरच आमच्या इकडे बोर्ड होईल, बोर्डिंग स्टार्ट होईल आणि एकदा बोर्डिंग स्टार्ट झालं, एकदा विमानात बसलो की मग डायरेक्टली आता मुंबईला. येस, आलो आपण आता बोर्डिंग करतोय. तर तिकडे आपलं प्लेन आहे एअर इंडिया. तेवढी एकच फक्त फ्लाईट होती जी डायरेक्ट होती, त्याच्यामुळे. आणि पिल्लू दमलाय, झोपलाय. पिल्लू झोपलाय, इकडे अनुराग बसलाय बाजूला आणि इकडे श्रीधर आहे. सो आता डायरेक्ट फ्लाईट आहे चौदा तासांची, डायरेक्ट आम्ही मुंबईला लँड होऊ. घरचे सगळे खूप एक्सायटेड आहे, सारखे त्यांचे कॉल्स चालले आहेत की निघालात का, किती वाजता येणार आहे. आणि चौदा तासांचा प्रवास आहे, आता लवकरच विमान टेक ऑफ होईल. सो येस, भेटूया मुंबई एअरपोर्टला. इथे आपलं जेवण आलंय, इथे सॅलड आहे, हे चॉकलेट मूज दिसतंय, याच्यामध्ये पाणी आहे. इकडे हे ब्रेड, बटर, पनीर, हरा प्याज, इथे भाजी दिसतीये आणि मध्ये राईस आहे. आम्ही पोहोचलो मुंबई एअरपोर्टला. चौदा तासांचा प्रवास होता. येस, आता घरच्यांचे कॉल यायला लागले, सगळे एक्सायटेड आहेत, आम्ही सुद्धा एक्सायटेड आहोत त्यांना भेटण्याकरता. आई बाबा अजून थोड्यातच आहेत, आम्ही आता पुण्याला थांबणार आहोत सासरी. बट येस, खूप एक्साइटमेंट आहे.
घेतल्या, मिळाल्या आपल्या बॅग्स. आता आपण बाहेर जाऊ. आपल्या बाहेर टॅक्सी मागवली आहे, ड्रायव्हर आला आहे, ते आपली वाट बघतायत. सो आपण आता जाऊया आणि इथून डायरेक्ट पुणे. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट आपल्या छत्रपती शिवाजी टर्मिनलचा तो म्हणजे बाहेर आल्यावर महाराजांची जो मूर्ती दिसते ना, खूप भारी वाटत आहे. छत्रपती शिवाजी महाराज. इथे सगळे हॉर्न्स वाजतात आहे. अरिन कानाला हात लावतोय. <laughs> अरिन, हॉर्न वाजला. <laughs> आता आम्ही निघालोय घरी पुण्याला. येस, अरिन पहिल्यांदा विदाऊट स्ट्रोलर बसला आहे, त्याला वेगळं वेगळं वाटतंय. <laughs> प्रचंड गरमी. अरिनचे गाल किती लाल लाल झाले, <laughs> लाल लाल झाले ना.
नंतर काय होतं इश्यू माहिती आहे ना सर, तुम्हाला पंधरा हजार पेमेंट राहतं.
खूप गरम आहे, पण आपल्या देशात आल्याची फिलिंगच खूप वेगळी आहे. आता आम्ही घरी जातो, घरी पण सासूबाई वाट बघताय आमची कधीची. अरिन पुढे बसलाय, त्याला मज्जा येते.
हा, पुढे आला होता.
अरिन
तिथे कार सीट लागतं.
<laughs> किती खुश.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आ.
हे.
पॉईंट आहे ते वरती दिसते बा, ते लाल तिकडे
हा हा हा
हा, अच्छा,
ते पॉईंट आहे खंडाळा.
भारी. हॅलो
जुना रोड वरला आपला पिंपरी चिंचवड.
बर बर.
<laughs>
चला.
चला.
शूज काढ.
तर असा झाला आमचा प्रवास. आम्ही सगळे आता खूप दमलो आहे. अरिन मागे झोपला आहे. सो येस, आता आराम करतो. तुम्ही सुद्धा काळजी घ्या, मजेत राहा आणि आपले ब्लॉग्स बघत राहा. सो येस, जर मला ब्लॉग अपलोड करायला पटापट जमलं नाही तर शॉर्ट्स मात्र नक्की बघत राहा, कारण त्यामध्ये मी सगळ्या डिटेल्स तुम्हाला दाखवणार आहे, जे जे आम्ही आता इथे रोज करणार आहोत ते ते सो that माझी भारताची ट्रिप कशी चालली आहे हे सुद्धा तुम्हाला कळेल. अ, तर ल- भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.